नमस्कार मित्रांनो, मधुरा मॅडमच्या घरी आज आम्ही आहोत. हे तुम्ही बघू शकता, प्लेटेड मॉस्किटो डोअर मॅडमच्या घरी लावलं आहे. हॉलची गॅलरी, बेडरूमची गॅलरी, त्याचप्रमाणे विंडोज कव्हर केले आहेत आणि त्याचबरोबर क्लॉथ ड्राईंग सिस्टम लावली आहे. आता क्लॉथ ड्राईंग सिस्टम मी तुम्हाला दाखवतो लावलेली. चला आपण तिकडे जाऊया गॅलरीमध्ये. कारण तुम्ही हे बघू शकता, ही क्लॉथ ड्राईंग सिस्टम मॅडमच्या घरी लावली आहे. जवळपास आम्ही 8 पाईप, इकडे 4 पाईप लावले आणि परत इकडे सुद्धा आम्ही 4 पाईप मॅडमच्याकडे लावले आहे. येस, आता आपण परत बाहेर जाऊया. येस मित्रांनो, आता आम्ही हे प्लेटेड मॉस्किटो डोअर असेल, दोन्ही गॅलरीजमधलं विंडोज असतील, त्याचबरोबर क्लॉथ ड्राईंग सिस्टम असेल, हे तर तुम्ही सगळं बघितलाच. पण मॅडम, मला तुम्हाला विचारायला हवेल की ऑलरेडी आम्ही हे जे काही तुमच्या घरी काम केलं आहे त्याचं मटेरियल क्वालिटी, सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
दोन्हीचे मटेरियल्स खूप छान आहेत. क्लॉथ ड्राईंग सिस्टम पण आणि हे नेट पण, दोन्ही मटेरियल्स खूप छान आहेत आणि मेंटेनन्स एकदम इझी आहे. क्लॉथ ड्राईंग सिस्टमचा तर काही प्रश्न नाही आणि त्यांनी आम्हाला छान अरेंजमेंट पण करून दिली की दोन सेक्शनमध्ये करूया, एक मोठं न करता, त्यामुळे ते डिझायनिंग फ्लेक्सिबिलिटी पण छान आहे आणि ह्याची तर क्वालिटी छानच आहे. प्लस ह्याचा फायदा असा आहे की अगदी डास येण्याच्या अलीकडे जरा आपण बंद करून ठेवलं तरी वारा अडत नाही, चांगला वारा येत राहते आणि लाईट पण येते, त्यामुळे अंधारही होत नाही आणि दोन्हीचा फायदा मिळतो.
हो, बरोबर.
त्यामुळे छानच आहे सिस्टम आणि मेंटेनन्स बराच इझी आहे, त्यामुळे we are very happy. <laughs>
Yes, thank you so much madam. तुम्ही जे म्हणता ना लाईट येत नाही, त्यामागचं बेसिक रिझन आहे की ही जी मेश तुम्हाला दिली आहे ना, तर मी काही आशुतोष सरांना दाखवलं जाईल, मी त्यांना दोन मेश दाखवले. ही जी प्रीमियम मेश आहे ना, ती मित्रांनो लाईट ग्रे आहे, म्हणजे ही व्हाईट नाही पण व्हाईटिश आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला उजेड चांगला येतो. आणि जी इकॉनॉमिक मेश आहे ती लाईट ग्रे, ती सुद्धा आम्ही देतो, नाही असं नाही, पण मग त्याच्यामुळं डार्क ग्रे असल्यामुळे त्यातनं अंधार येतो आणि त्यावेळी आशुतोष सर नको म्हणले होते.
हां,
मग हा प्रीमियम मेशचा एक बेनिफिट आहे की हे दिसायला पण फिनिश वाईज छान दिसतं, उजेडही चांगला येतो आणि डेफिनेटली टिकायला जाते, कारण ती 100% वॉटरप्रूफ आहे, उन्हाळी तरकत नाही किंवा पावसाने खराब सुद्धा होत नाही. मला आज
आणि इन्स्टॉलेशन पण फार चांगलं झालेलं आहे.
<laughs>
सोपं आहे, म्हणजे खूप वेळ लागला, खूप तासन तास काम चाललेलं असते, नाही पटकन इन्स्टॉल झाली, त्यामुळे तोही एक चांगला.
नाही, ते इन्स्टॉलेशनच्या बाबतीत मॅडम तर ऑलरेडी म्हणजे आम्ही सगळं कामच पूर्णपणे मित्रांनो वर्कशॉपमध्ये बनवतो. तो तुमच्या घरी आमचं एकच दिवसाचं काम असतं. जसं आता हे मॅडमच्या घरी डोअर्स बसवले किंवा गॅलरीज आहेत, बऱ्याच आम्ही मोठ्या मोठ्या गॅलरीज पॅक करतो, म्हणजे आम्ही 20 फूट 30 फूट क्लॉथ ड्राईंग सिस्टीममध्ये आता ती मोठी सिस्टीम आहे का बॉक्स टाईप अशा वेगळ्या सिस्टीम, म्हणजे सगळं आम्ही आमच्या वर्कशॉपला बनवतो. फक्त तुमच्या घरी इन्स्टॉलेशन असतं, त्यामुळे आम्हाला एक दिवसाचा कालावधी हा कामाच्या अनुरूप आम्हाला बरा पडतो. तो परत एकदा मित्रांनो, कपडे तुमचे हे सगळे स्टँड आमच्या मॅनेजरच्या घरी झाले तर आहेतच आम्ही. त्याचबरोबर अजून जे दुसरे प्रोडक्ट ते म्हणजे plated mosquito door. Thank you so much Madhura madam, also thank you so much Ashutosh sir, कारण सरांनी ऑलरेडी त्यांच्या घरी सुद्धा मला काम दिलेलंच आहे बरंचसं, पण ऑलरेडी त्यांच्या रेफरन्सने मी बरंचसं त्यांच्या मित्रांच्या घरी सुद्धा काम केलं आहे. तो once again thank you Ashutosh sir and Madhura ma'am. Shri Guru Services, कपडे तुमचे, स्टँड आमचे. ओंकार बाजी. Thank you.